जर त्यांना काही शंका असेल तर चौकशी व्हायलाच पाहिजे ना. दादा एक चांगला माणूस होते तर ती चौकशी व्हायला पाहिजे. आता ते विषय काढलाच तुम्ही, मला काढायचाच नव्हता. बरेचशांचं म्हणणं आहे ह्यो जवळच्याला पुढे जाऊन देत नाही, त्यांना मोठं होऊन देत नाही, त्यांना सुधरून देत नाही.
एक मिनिट, सगळे शांत.
हो.
दादा, मंगळवेढा शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी आलेला आहात, काय सांगाल पहिल्यांदा पहिली प्रतिक्रिया?
मंगळवेढ्यामध्ये छत्रपती शिवरायांच्या शिवजयंतीच्या निमित्तानं तिथं उत्सव मोठा पार पडतोय. त्या निमित्तानं आज उद्घाटन पहिलं आहे. 19 फेब्रुवारी पर्यंत तो कार्यक्रम चालणार आहे. त्या निमित्तानं चाललोय. तुम्हालाही आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या, देशभरातल्या सगळ्या जनतेला शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
दादा, खरं तर अजितदादांचा जो अपघात झाला तो अपघात नसून घातपात आहे असं रोहित पवारांनी काल एक सविस्तर पत्रकार परिषद घेऊन सांगितलेले आहे. आपल्या या संदर्भातलं काय आकलन आहे, आपल्याला काही माहिती या संदर्भात आहे आणि रोहित पवारांच्या या मागणीकडे किंवा त्यांनी जी चौकशी करावी मागणी केली त्याला आपला कशा पद्धतीने पाठिंबा असेल?
आता ते काय आहे त्याबद्दलच आपण नाही सांगू शकत. बोलायचंय म्हणून बोलायचं असं करायला गेलं तर संवेदनशील गोष्टीला, एखाद्या विषयाला माहीत नसताना आपण त्याच्यावरती काय बोलू नये. परंतु जर त्यांना काही शंका असेल तर चौकशी व्हायलाच पाहिजे ना. दादा एक चांगला माणूस होते तर ती चौकशी व्हायला पाहिजे.
अजय महाराज बारसकर आपल्या विरोधात कोर्टात गेलेले आहेत, त्या संदर्भात काय म्हणणं आहे? आपण जे भूमिका मांडली होती, ते बारसकर जे आहेत ते आपल्या विरोधात कोर्टात गेलेले आहेत.
कोण गेलं?
त्यांचं असं म्हणणं आहे की बदनामी झाली त्यांची सगळ्या आपण जी भूमिका मांडली त्यामुळे आपण आपल्या भूमिकेवरती ठाम आहात.
आणि हे कोण आहे पण? नाही नाही, मी विषय समजून घ्यायला, मी काय बोलायलो नाही.
अजय महाराज बारसकर नावाचे एक व्यक्ती आहेत ज्यांच्यावर तुम्ही आरोप केले होते की 40 लाख रुपये फडणवीसांकडून घेतले आणि हा बलात्कारी आहे, हा व्यभिचारी आहे आणि त्या विरोधात ते पोलीस स्टेशनला गेले, पोलिसांनी दखल नाही घेतली म्हणून ते कोर्टातून त्यांनी आपल्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि कोर्टाने आपल्याला समन्स काढलं होतं 10 तारखेचं. मात्र त्या समन्सला आपण कोर्टात हजर.
नाही, न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे ना. न्यायदेवता आम्हाला न्याय देईन ना. काय ते मला तर माहिती नाही ते कोण आहे काय असं कुणी जाऊ द्या राव, त्या विषयाला काय नाही करायचं.
नाही, 2
जातीचं कल्याण करायचंय ते आपल्यासाठी महत्वाचं आहे. जातीचं वाटोळं करणाऱ्याकडे लक्ष नाही द्यायचं आपण. जो जातीचं लेकरांना भविष्यापासून वंचित ठेवतो, अन्ना पाण्यापासून वंचित ठेवतो, त्याच्या अस्तित्व उद्ध्वस्त करतो, अशा लोकांकडे ध्यान नाही द्यायचं आपण. आपल्या समाजासाठी आपल्याला किती करता येईल, गर्दी असलं तरी तितकंच करायचं, गर्दी नसलं तरी तितकंच करायचं. याला म्हणताय जातीवरचं प्रेम. मी ते काम करतो, ते कुठे आता काढतात ते असं ते न्यायदेवते जर गेलं असेल, न्यायदेवता देईल ना न्याय होईल, वकील बांधव जाते ना.
आपण कोर्टात जाणार, आपल्याला सांगितलं कोर्टात हजर व्हायला 2 तारखेला आपण गेला नाही तसं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आपण लेखी बंदोबस्त.
आहे त्याचं म्हणणं आणि याचं म्हणणं आहे. वकील साहेब जातील ना आमचे, न्यायदेवते पुढे उभं राहते ना, त्याचं काही म्हणणं असं कोण आहे काय आहे ते कोणाला वेळ द्यायचा आणि समाजाचं काय करू माझ्या. यांना कोण येत नाही, यांना सगळ्यांना मिळून हे कोण कोण येत ना 10-15 जण राज्यातले, त्यांना माझा विनाकारण वेळ वायाला घालायचा आहे. मला समाजासाठी लढाई लढतो त्या लढाईपासून लांब ठेवायचंय.
काही काहींचं असं म्हणणं आहे 2 वर्षापासून, हा. तुम्ही बरेचसे पत्रकार अंतरवालीला आले, आता ते विषय काढलाच तुम्ही, मला काढायचाच नव्हता. बरेचशांचं म्हणणं आहे ह्यो जवळच्याला पुढे जाऊन देत नाही, त्यांना मोठं होऊन देत नाही, त्यांना सुधरून देत नाही, त्यांना काय म्हणतात काय आणखीन काहीतरी म्हणतात. तुम्हाला मोठं होऊन नेमकं करायचंय का तेच सांगा मला आधी. तुम्ही म्हणता ना आसपासचे जवळचे मोठे होऊन देत नाहीत, 6 कोटी मराठे मावळे नाहीत काय? ते म्हणजे आम्ही मावळे येत, आम्हाला मोठंच होऊन देत नाही. तुम्हाला मोठं होणं म्हणजे तुमचं म्हणणं काय माहित आहे का? कुठेतरी फाळका आणा आणि आम्हाला द्या. आणि गोरगरिबाचे लेकरं मावळे नाहीत, ते PSI होत नाहीत, पोलीस होत नाहीत, MBBS BHMS ला जात नाहीत, इंजिनिअरिंगला चालले नाहीत पोरं पोरी, ते मावळे नाहीत, गोरगरिबांचे लेकरं नाहीत ते, त्यांच्या फीस मध्ये माफ व्हायला लागले त्यांना आता, ते मावळे नाहीत का? तू मोठा झाला तर मग म्हणायचं का समाज सुधारला. एखाद्या राजकारणात नाही का आपण साथ नाही दिली का, ते म्हणजे एक जवळचा मोठा होणार, राजकारणात गेला मोठा होतो का? लय मोठा उतार आला ना तिकडे बाकीच्या मराठी त्यांना खेळून दे ना. माझ्या संघ राहिला का फायदा होत नाही, आणि मग त्या माझ्या विरोधात अशी गरळ वखत येत, फायदा नाही झाला की, म्हणून ते म्हणते सुधरून देत नाही. आणि गरीब जात सुधारली हे कोण आहेत? हे मावळे नाही, तू मावळा आहे होय. फायदा झाल्यावर मग जमत, नाही फायदा झाला की तो एकाला सुधरून देणार जवळच्याला. आणि जवळचे काय सुधारतात, झक मारायला काय सुधारतात रे? आणि गरीबातल्या लेकरं टाकता का मारून? आपण खसता का, आपण भिकारी बनू. 6 कोटी मावळेच आहेत मराठ्यांचे, त्यांना सुधरू दे ना. तू सुधारला की मग जात सुधारली आहे का नाही? हे असलं एक उलट गणित लावतात. आणि माझ्या गोरगरिबांना वाटतं मग मला कसं काय सुधरून द्यायना का कोण जवळचं जवळच्या सुधरून देणे म्हणजे पैसे खाऊन देणे.